Good morning. सगळी आणली का? आ ती नव्हती. काय म्हणल्या मामी? काय नाही वय.
ओके, आणि पैसे देऊन दिलं ना तसंच आणलं.
होय, मी नाही देऊन दिलं काय.
मावशीचं कोणतं आहे?
सकाळ सकाळ दळण दळाय आणायला लावलं होतं. मावशी तर ती बारकई आणि ही दोन आपली ती न्या घरात चला.
की एक तरी आता मी दोन.
अण्णा एक दळण घेईन पटकीने आंघोळ कर. स्टँड लाव, गाडी पडन म्हणजे काय? गाडी मी धरू का दळण नेऊ? हा गाडी चार्जिंगला लाव आता. सकाळ सकाळ गुड मॉर्निंगची वेळ झाली. सूर्य बरोबर रोज कुठं वेगवेगळ्या जागी असतो का नाही, आज बरोबर त्या झाडाच्या मध्ये या ह्या समोरच्या. छान सगळं काम आवर आवर बाहेरलं झाडून राहिले आता. गुरांचं फक्त आवरले, धार खाया झाडून. तर इकडचं झाडून काढायचंय. चला उठली बाया, पिल्लांपासून उठली. घरात काय चाललंय बघूया. चला लगेच निघूनच जाते ती. आज आमच्यात फ्लावरची भाजी आहे. फ्लावर फ्लावर चला.
काहीतरी करायचं आणि खायचं बाया, काहीतरी करायचं आणि खायचं.
आ फ्लावर म्हणजे काय सोपं आहे होय, काहीतरी होय ती.
नाही
आ
काय करते, करायचं खायचं काहीतरी.
धार काढून आणली. मांजराला एकदा सकाळचं दूध ठेवलं या, पण तिला वाटतंय अजून मला दूध ठेवावं. आता काय, चला तिला एकदा दूध ठेवते. दूध गाळायचं या.
हे बाय.
ज्ञानेश्वरी दूध घालायला जायचंय, चला. चहा करायचा आहे मस्तपैकी एकदा, मग झाडून मग बाकीचं काम. ज्ञानो जाईन तवर दूध घालायला. म्हणजे वाटण हे सगळं काढून ठेवले, फक्त फोडणीला टाकायचं राहिले होतं.
हम्म.
पण म्हणलं व्हिडिओ काढा,
लय तारांबळ होती करत ना फोडण्याची.
तर आधी म्हणलं व्हिडिओ काढायचा म्हणल्यावर मग पोरांना मोबाईल धरा म्हणलं तरी जीवावर येतं.
मग आता काय कर त्यांना नाही.
अण्णाची तर आंघोळ राहिली अजून, ज्ञानेश्वरी तरी आंघोळ ही करून हे केलंय, तर दूध पण तिलाच घालायला जावं लागेल. ह्याची तवर आंघोळ होईल, शाळेचा टायमिंगच होतोय तवर.
मग काय, चपात्याचं पीठ आणलंय का?
हो
करू का?
करायचा का आता? आठ आठ दिवस झाले नाश्त्याला.
अरे आणला पण नाही पोट भरत.
हम्म पोरांना म्हणलं सकाळ सकाळ दळण घेऊन या, पोरं लगेच पळत.
हम्म.
पोरांशिवाय काम नाही. कसं गाडी घेतली ती सोपं पडलंय बाबा.
नाही
सांगत तर दोघांची भांडणं काम करायला आहे. कुणाला वाट
बापूचं बा बापूचं भांडणच करायचं काम सांगितलं मला.
नाही पण आता सगळं अण्णाला वाटतं मी जावं गाडी घेऊन, ज्ञानाला वाटतं मी जावं गाडी घेऊन, त्याच्यामुळे कामच वाटणी घेत नाही.
हा
सोडवा यायचं, न्याय आणायचं, काय करायचं म्हणलं की
बरं पडतंय आपलं.
बरं पडतंय ना.
मग काय
आता एकदा मस्तपैकी चहा प्यावा. सगळं झालंय तर त्यांना दूध पण घालायला लावती, तेवढं झाडून काढते आणि मग धुणं धुवायला जाते. कालवंत झालं, शिजाय घातलं, तर मस्तपैकी चपात्या करायच्या छान पोरांना थोड्याशा.
हे ठेवलं पाण्याला.
आणि ते पाणी त्याच्यात पुसायचंय ती पसारा सगळा आवरून. बापूंची गाडी आल्यागत वाटली. थोडा बापूंचा पण समाचार घेऊ सकाळ सकाळ, कसं त्यांचं थोडं अपडेट राहिलं म्हणजे बरं असतं.
हम्म.
परत तुम्ही म्हणायचा बापूची झलक का दाखवली नाही, म्हणून म्हटलं चला बापूची पण एक
बापूचा समाचार लय भारी असतो.
हा
कशाचा बापूचा समाचार?
बापूचा समाचार लय छान आहे. हा काय म्हणला
हम्म. मला त्यात मारत्यात का काय यंदा कोणास
नाही.
बापूंनी सांगितलंय वर शेतालाच राहायला जा, कोथमीर लय.
<laughs>
होय, शेताला राहायला गेल्या जमन का, का रासार पण काढायची निर्बळ पण.
नाही आधी
अयो,
आ
वच्च्या वत पिऊन दे गुळच्या टोली साखर.
कुठं जायचंय तुम्हाला आता?
आता अंगठा द्यायला कुपनाचं ते कसलं आलंय की
माझा बी घ्यावं लागल.
हम्म? घेत्यात का काय बघू. होय, तुमच्याकडे आहे का कुपनाचं बंद व्हायचंय कसलं केवायसी का काय?
बंद केवायसी सगळ्यांनाच आलंय. कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक वेळेस नवीन नवीन नियम निघणार, फक्त शेतकऱ्यांनी पळत राहायचं, दुसरं काय नाही.
हा, पळायचं आता काय
कसं शेतकऱ्याला वाटतं इथं गावतंय का तिथं गावतंय, हजार रुपये देतात का दोन हजार
काय नाही. अहो त्या ह्या जे लाडक्या बहिणीचा पैसा आणाय गेलो ते माझं खाड्यावारीत गेलं वय अजून व्हायना.
किती व
त्यांनी म्हणायचं पॅन कार्ड काय नु बाय नु,
मेसेज आलाय का बघून द्या रेसमाला फोनवर तुमच्या.
कशाचा मेसेज येतोय कशाचा काय. आता जायचंय, आता शुक्रवारी जाणार आहे.
आपला तर काय कुठलं लांब लांब दूर दूर लांब लांब तर काय त्याचा सवालच नाही, आपल्याला तर काय त्याचं हित नाही.
नाही नाही, लय अवघड आहे अहो, हेलपाट्यावारी ओ मिळू मी काय सांगायचं.
त्याचं दूध ठेवलंय का आलाय?
होय चल बाया, चहा गेला आटून.
हा, जाऊ द्या, असेल तसं असेल तसं.
बापू आलं आमचं, आता सगळ्यांना चहा देती.
आका काका मामा हे आप्पा तात्या.
या इकडून बाळांनो, त्यांना चहा दूध देती.
हा, गुजरातच्या आप्पाचा फोन येतो, गुजरातच्या ते का करायचा आहे फोन त्यांना.
हम्म बर बर, सगळ्यांना फोन करा बापू, उद्या करा, तुम्हाला आज सवड नाही.
उद्या उद्या, हा आज नाही सवय. हा ठेवा मग.
दोघं बी आलाय होय.
सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, बाय.
वत गोट एक.
आता एक घोट वतून द्या बापूंला चहाचा.
हा
आज हा एक ते डिसेंबर,
नाही त्याच्या नाही ना आधी लागत मी पहिलं काय बी केलंय हो, बंदच नाही.
एक ते डिसेंबर आहे.
हा, पण तरी बी हाय असाया.
अहो मी चहा सांगत होती.
हा, कोणाच्या ह्याच्यात मिंदा नाही आणि कोणाकोण घेतलं नव्हतं पेयासाठी,
होय
आम्ही ठेवलंय तुम्हाला हाय असं, आम्ही ठेवलंय हाय असं,
एक रुपया नाही घेतला. हा, तुम्ही काय ठेवलं? मी कमवून ठेवलं म्हणून ठेवलंय.
नाही तर राहायला बी नसता तुम्ही.
होय चहा घ्यायला आठव, जाऊ द्या बरं, तुम्ही लय सांगायला लागला.
हा, राहते येड पाठवणी.
पोरांना दोनच मिनिटं तुम्हाला लगेच दूध
आम्ही बळ बळ नेलंय.
आता एकतीस डिसेंबर हाय रेशमा, पण बाकीच्यांना समद्यांना सांगतोय पद्धतशीर.
देते. हा हा काय
काय सांगतोय की आपलं पद्धतशीर घरी करा,
घरी करा.
हा
आणि
नाही तर येता जाता काय
होय, मी मला म्हणायचं एकतीस डिसेंबरला काय आपण वर्षाच्या वर्षाला मटण खातो, आधी मध्ये खात नाही.
नाही काय आहे का ह्याच काय दारू सोडायसाठी ती म्हणतात आजच्या दिवस पितो, म्हणजे आणि काय न खाणारी खाणारी ती
ह्याचं गणित काय आहे नेमकं?
नाही नाही.
खाते ती, जी खाणारी न खाणारी खाते ती, न क- खाणारी ते म्हणतात सोडून द्यायचं.
मला ह्याचं गणितच कळलं नाही नेमकं. काय
असं असतं ती.
काय करा,
काय भानगड आहे.
हा, आणि काय
सगळ्यांनी मिळून सुखी राहा. दिवस वाईट आल्यात कुणी.
सुखी राहा, पिऊ नका. हा,
वाईट म्हणजे लय वाईट येत.
बरं असू दे आता लय <laughs> समाचार.
प्या पण कमी प्या, आपल्या मापात. हा, माझ्यावर सारखा दोट्या लावू नका.
आता लय
माझ्या वरकडे मोडल्या खवाट्या मांड्या काय नाही राहिले, चिंध्या झाल्या ते पार पेले ना माणूस <laughs> जाऊ द्या, असू द्या, कसं असेल ते.
अहो बास की बरं, लय झालं आता. पोराला लय ते हसायला. असू द्या बा, बापूंचा लय समाचार झाला, लय म्हणजे लय आतीच झाला व्हायचा आता बाय.
हा, नाही.